नमस्कार मित्रांनो, गाडी आलेली दोन हजार अठराची व्ही डी I, दोन हजार अठरा V D I diesel diesel diesel, आठ लाख तीस हजार रुपये फक्त आणि फक्त. गाडी बघण्यासाठी newasa तालुका, raj enterprises, विकास फर्निचर मॉलच्या समोर. सहा लाख रुपये लोन होईल. I twenty आहे दोन हजार अठराची, पाच लाख ऐंशी हजार रुपयाला, साडेपाच लाख रुपये लोन होईल मित्रांनो. गाडीचं इंजन एकदम कडक आहे, नॉन ॲक्सिडेंटल आहे, पेपरचे काही लफडे बिपडे नाही, एकदम कडक कंडिशनमध्ये गाडी आहे. याच्या व्यतिरिक्त ग्रँड I ten पण आहे आपल्याकडं, ती आहे दोन हजार पंधराची, फक्त आणि फक्त तीन लाख नव्वद हजार रुपयाला. मित्रांनो, एम एच एकोणपन्नास म्हणजे नागपूर पासिंग आहे गाडी. मित्रांनो, आपल्याकडे लोन पण सुविधा आहे, एक्सचेंज पण सुविधा आहे. ही alto आहे के टेनमध्ये दोन हजार अठराची, फक्त आणि फक्त तीन लाख तीस हजार रुपयाला. एकदम जबरदस्त गाडी आहे मित्रांनो. याच्यावरती लोन बिन तुम्हाला तीन लाख रुपयाच्या आसपास करून देऊ. बाकी हप्ते तुम्हाला एक सात आठ हजार रुपयाच्या आसपास हप्ता बसेल. होंडा ब्रिओ आहे दोन हजार बाराची, फक्त आणि फक्त एक लाख नव्याण्णव हजार रुपयाला. तर मित्रांनो, टेलिग्राम ग्रुप आपलं जॉईन करा, दोन हजारचा एक्स्ट्रा डिस्काउंट देखील तुम्हाला मिळेल. हे जो नंबर आहे स्क्रीनवरती चौऱ्याण्णव बावीस सत्तेचाळीस चोवीस चौऱ्याऐंशी, याच्यावरती कॉल करा. कॉल करून सगळी ऑफर तुम्ही. I twenty आहे डिझेलमध्ये दोन हजार बाराची, फक्त आणि फक्त दोन लाख एक्क्याण्णव हजार रुपयाला. एम एस सदोतीस पासिंगमध्ये गाडी, गाडीचं इंजन एकदम कडक मस्त गाडी आहे या, आणि लोन तुम्हाला दोन लाख रुपयाच्या आसपास मिळू शकतो. सगळ्या गाड्या व्यवस्थित चेक करून घ्यायचा मित्रांनो. ही गाडी सेलेरिओ दोन हजार पंधराची, फक्त आणि फक्त तीन लाख पंचेचाळीस हजार रुपयाला. स्पेशल ऑफर चालू आहे मित्रांनो आपल्याकडे, गाड्यांचा धुडूम धडाका आहे मस्तपैकी. सगळ्या गाड्याचे डिटेल फोटो आणि संपूर्ण डिटेल व्हिडिओ मी टेलिग्रामवरती टाकलेला आहे, ते पण व्यवस्थित तुम्ही बघून घ्या. याच्यानंतर आपल्याकडे सेवन सीटरमध्ये पण काही गाड्या आहे. डॅटसन गो प्लस गाडी आहे दोन हजार पंधराची, फक्त आणि फक्त दोन लाख एकवीस हजार रुपयाला. याच्यात सात सीटं बसतात आणि तुम्हाला दोन लाख रुपयापर्यंत आपण लोन पण करून देऊ शकतो. तुमचं प्रोफाईल चांगलं लागेल, सिबिल ओके लागेल. तर मित्रांनो, ही पण गाडी एकदम मस्त राहील. एम एस शेहेचाळीस पनवेल पासिंगमध्ये. एक्सचेंजमध्ये काही टू व्हीलर थ्री व्हीलर असतील सांगा आम्हाला, आम्ही करून देऊ. ग्रुपला जॉईन व्हा. I ten आहे दोन हजार बाराची, सी एन जी सहित आहे मित्रांनो. तर ही गाडी तुम्हाला फक्त आणि फक्त दोन लाख एकवीस हजार रुपयाला बसेल सी एन जी सहित. तर ही गाडी एकदम दर्जेदार, अत्यंत कटिंग रेटमध्ये मी गाड्या देतोय मित्रांनो. जास्त वेळ लावित नाही सौद्याला. दोन हजार अठराची सोळाची रेडिगो आहे आपल्याकडे. ही बघा, ही फक्त आणि फक्त दीड लाख रुपयाला. एम एच वीस म्हणजे छत्रपती संभाजीनगर पासिंगमध्ये आहे गाडी. गाडी एकदम मस्त कंडिशनमध्ये बघा, शंभर टक्के आवडेल तुम्हाला. तर मित्रांनो, याच्यानंतर आपल्याकडं होंडा कंपनीची अमेज पण आलेली आहे मस्त ब्लॅक कलरमध्ये. तुम्हाला हे बघा, ही गाडी ही दोन हजार पंधराची आहे, फक्त आणि फक्त तीन लाख पंच्याण्णव हजार रुपयाला. याच्यात तुम्हाला अजून एक मॉडेल आहे माझ्याकडे दोन हजार चौदाचा आहे, तो पण ब्लॅक कलरमध्ये, तो पण मी पुढे दाखवतो. SWIFT चे शौकीन असताल तर SWIFT पण आहे आपल्याकडे दोन हजार बाराची, तीन लाख अकरा हजार रुपयाला, फक्त आणि फक्त तीन लाख अकरा हजार रुपये. लोन बिन होऊ शकतं, पण एक सव्वा लाख रुपयाच्या आसपास लोन होईल. शक्यतो कॅश करायची असेल तर डोकं लावा. तीन लाख अकरा हजार रुपये.
बेस्ट ऑफर आहे तुम्हाला दिलेली. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडं दुसरी डिझेलमध्ये कमी बजेट असेल तुमचं तर आपल्याकडं अजून शेरोलेट कंपनीची बीट आहे, दोन हजार अकराची आहे, फक्त आणि फक्त एक लाख तीस हजार रुपयाला. बघा, आवडत असले तुम्हाला थोडंफार व्यवहारात अजून कमी जास्त करू. एक घाव दोन तुकडे हिशोब मिटून टाकू. नेवाशाला या शनी शिंगणापूरपासून एक आठ दहा किलोमीटर अंतरावरती आहे नेवाशाला आपला raj enterprises म्हणून शोरूम आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा. दोन हजार चौदाची बघा भगव्या कलरमध्ये गाडी आहे, तीन लाख साठ हजार रुपयाला फक्त. एम एच अठ्ठेचाळीस वसई पासिंगमध्ये आणि अत्यंत कडक इंजन, एकदम कडक, नॉन ॲक्सिडेंटल, पेपरचे काही लफडे नाहीत, एकदम स्पष्ट आणि सुंदर गाडी आहे. याच्यात सेवन सीटरमध्ये पाहिजे गो प्लसमध्ये तर दोन लाख पासष्ट हजार रुपयाला ही गाडी बसेल. व्हाईट कलरमध्ये गाडी आहे, सेवन सीटरमध्ये, जास्त वेळ थांबणार नाही गाडी. बेस्ट ऑफर तुम्हाला दिलेली आहे, याच्यात रुपया कमी होणार नाही, एकदम काटोकाट फायनल रेट तुम्हाला देतो आहे सगळ्या गाड्यांचे. तर मित्रांनो गो प्लस ही जी आहे तर ॲव्हरेज पण छान आहे, सतरा अठराचं पेट्रोलमध्ये देईल सेवन सीटरमध्ये. लॉजी पाहिजे असेल तुम्हाला एट सीटरमध्ये डिझेलमध्ये गाडी बघा, दोन हजार पंधराचं मॉडेल आहे, तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला. खूप मोठा आहे गाडी आहे मित्रांनो, ज्याची फॅमिली मोठी त्याच्यासाठी सर्वोत्तम गाडी आहे. मस्त कंडिशनमध्ये कडकमध्ये एकदम गाडी. तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्याकडं त्याच्या बाजूला लावलेली ecosport पण आहे बघा, फोर्ड कंपनीची ecosport आहे दोन हजार चौदाची, फक्त आणि फक्त तीन लाख नव्याण्णव हजार रुपयाला. तर मित्रांनो बघा व्हाईट कलरमध्ये एकदम मस्त सुटसुटीत दिसते गाडी, एकदम भारी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे, जास्त वेळ थांबणार नाही बघा, एकदम इन म-, मस्त गाडी आहे. तर आपल्या ग्रुपवरती या गाडीचे सगळे फोटो टाकलेले आहे. यारिस पाहिजे तर यारिस पण आहे, दोन हजार अठराचं मॉडेल आहे, फक्त आणि फक्त पाच लाख पंच्याऐंशी हजार रुपयाला. तुम्हाला लोन पाहिजे याच्यावरती सहा लाख रुपये लोन मिळून जाईल. तर मित्रांनो झिरो डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी तुम्हाला मिळू शकते. प्रोफाईल मला फक्त सुंदर द्या, चांगलं द्या प्रोफाईल. स्पेशल ऑफर चालू आहे या गाडीवरती. तर मित्रांनो एक एकदम भारी गाडी आहे ही, दोन हजार तेराची आहे, हुंडाई कंपनीची I ten, दोन लाख पासष्ट हजार रुपये. बघा कोणी कॅश करत असेल तर चला दोन साठला देऊन टाकतो, या तुम्ही पैसे घेऊन. एकदम कडक कंडिशनमध्ये फर्स्ट ओनरची गाडी आहे दोन हजार तेरामध्ये. याच्या व्यतिरिक्त स्विफ्टचे शौकीन असताल तर आपल्याकडे दोन हजार अठराची पण SWIFT आहे, फक्त आणि फक्त पाच लाख एकवीस हजार रुपयाला. या गाडीचे सगळे डिटेल फोटो बिटो मी माझ्या टेलिग्रामच्या ग्रुपमध्ये टाकलेले आहे, शामिल व्हा. दोन हजारचा एक्स्ट्रा डिस्काउंट पण मिळेल. फोन करून विचारा, ग्रुपची लिंक व्हॉट्सअपवरती मागून घ्या आणि ग्रुप जॉईन करा. तर मित्रांनो गाड्या आपल्याकडे एकदम भारी असतात, लोनची सुविधा, एक्सचेंजची सुविधा सगळी आहे. महाराष्ट्रात महाराष्ट्रभर आपण गाड्या सेल करतो. ही बघा दोन हजार चौदाची ग्रँड I ten आहे, फक्त आणि फक्त तीन लाख एक्कावन्न हजार रुपयाला. बघा गाडी काय जास्त वेळ थांबणार नाही. हुंडाई कंपनीच्या ब्रँडेड वस्तू असतात, एकदम मस्त व्यवस्थित वापर झालेल्या चांगल्या फर्स्ट ओनरची गाडी आहे बघा. तर आपल्याकडे गाड्या खूप सेल होतात. दोन हजार सोळा सतराची पाहिजे तर हुंडाई कंपनीची ॲसेंट पण आहे आपल्याकडे तीन लाख ऐंशी हजार रुपयाला फक्त.
तर मित्रांनो, आपल्याकडे भरमसाठ गाड्या आहे, भरपूर आहे गाड्या, येत बी राहतात, जात बी राहतात. तुम्हाला जर आवडले आवडत असेल गाड्या तर जास्त वेळ लावत नका जाऊ, पटक्यान येत जा आणि दोन शब्दात व्यवहार फायनल करून बुकिंग करत जा. हाय रेंजमध्ये हाईटमध्ये गाडी पाहिजे, दोन हजार तेराची डिझेलमध्ये डस्टर आहे आपल्याकडे फक्त आणि फक्त चार लाख अकरा हजार रुपयाला, फर्स्ट ओनरची गाडी एम एस शेहेचाळीसमध्ये. तर बघा, ही गाडी पण एकदम सुंदर दिसायला देखणी, एकदम मस्त कंडिशनमध्ये गाडी आहे. तर याच्यात जर तुम्हाला काळा कलर पाहिजे असेल तर आपल्याकडे दोन हजार पंधरामध्ये मिळेल. तर ती आता लगेच पुढं दाखवून देतो तुम्हाला. हाईट भरपूर आहे, पंधराची गाडी चार लाख एकवीस हजार रुपये फक्त. आणि तुम्हाला लोन पाहिजे साडेतीन पावणे चारपर्यंत बी लोन करून देऊ आपण तुम्हाला. याच्या व्यतिरिक्त याच्यातही परत हाईटमध्ये प पण गाडी पाहिजे आणि सीटं पण जास्त बसले पाहिजे, डिझेलमध्ये पाहिजे, कमी बजेटमध्ये पाहिजे तर क्वांटो आहे माझ्याकडे, दोन हजार बाराचं मॉडेल आहे, फक्त आणि फक्त दोन लाख अकरा हजार रुपयाला, एम एस शेहेचाळीसमध्ये गाडी. जसं तुम्ही बघू शकता, ही तर बिलकुल थांबणार नाही, कारण अत्यंत बजेटमध्ये ही गाडी, सुटसुटीत आणि सुंदर मस्त गाडी आहे. इंजन वगैरे एकदम व्यवस्थित आहे, चेक करून घ्या. याच्या व्यतिरिक्त थोडं बजेट अजून मोठं आहे तुमचं, T U V hundred three हंड्रेडमध्ये दोन हजार सोळाचं मॉडेल फक्त आणि फक्त पाच लाख अकरा हजार रुपयाला. व्ही आय पी नंबर आहे बघा, दोन हजार सात, गाडी पण एकदम कडक आहे, जसं तुम्ही बघू शकता सिल्वर कलरमध्ये गाडी आहे. याच्या व्यतिरिक्त बजेट कमी आहे, छोटी बजेट कमी आहे, छोटी गाडी पाहिजे, दोन हजार चौदा एक लाख ऐंशी हजार रुपयाला फक्त. मित्रांनो, हुंडाई कंपनीची इऑन गाडी बघा ही, याच्यात दीड लाख रुपयाच्या आसपास लोन करू शकतो आपण. ही स्काला आहे डिझेलमध्ये गाडी, दोन हजार बाराचं मॉडेल आहे, एम एस सतरा पासिंग, श्रीरामपूर पासिंगमध्ये, व्ही आय पी लांब लांब लचक गाडी आहे, मस्तपैकी इम्प्रेशन वाईज एकदम खास गाडी आहे. दोन लाख पंचवीस हजार, चला दोन वीसला देऊन टाकतो, कॅश कॅशमध्ये घेऊन जा, एकदम बजेटमध्ये, ज्याला छाप हवा करायची त्याच्यासाठी एकदम मस्त गाडी आहे. त्याच्यानंतर रेडिगो आहे, दोन हजार अठराचं मॉडेल फक्त आणि फक्त दोन लाख अकरा हजार रुपयाला, एक लाख ऐंशी नव्वदपर्यंत लोन करून देईन, वीस तीस हजार डाऊन पेमेंट भरा, पाच सहा हजार रुपये महिना हप्ता भरायची तयारी ठेवा. तर मित्रांनो, अशा एकदम उंच मॉडेलच्या चांगल्या कंडिशनच्या गाड्या आहे. kwid आहे आपल्याकडे दोन हजार सोळाची, दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये फक्त आणि फक्त. मित्रांनो, अशी kwid आहे, इंजन एकदम कडक आहे, मस्त आहे, भारी. तुम्ही चक्कर मारणार तर तुम्ही म्हणणार मस्त गाडी एकदम. याच्यात पाहिजे अजून एक दोन हजार अठराची पण आहे आपल्याकडे मेहंदी कलरमध्ये, तीन लाख एकवीस हजार रुपये. थोडंफार निगोशिएशन आपण करत जाऊ समोर समोर. याच्या व्यतिरिक्त दोन मोटरसायकली पण आहे आपल्याकडे, एक जिक्सर आहे, एक एच एफ डिलक्स पण आहे, ती पण द्यायची आहे आपल्याला. त्याच्यानंतर एक मोपेडमध्ये स्कूटर पण आहे आपल्याकडं, ती पण द्यायची आहे आपल्याला. सेलेरिओ आहे दोन हजार पंधराची बघा, तीन लाख पंचेचाळीस हजार रुपयाला. रेट असे आहेत आपल्याकडं, तुम्हाला मार्केटमध्ये भेटणार नाही असे रेट आपण देतो. आपल्या सेल आपण व्हॉल्यूममध्ये होलसेल भावात आपण सेल करतो मित्रांनो गाड्या, जास्त वेळ लावित नाही सौद्याला. दोन हजार सतराची गाडी बघा, रेनॉल्ट कंपनीची kwid, दोन लाख सत्तर हजार रुपये, दर्जेदार किंमत, वस्तू पण छान, पेपरचे लफडे नाही, इंजन पण कडक, सगळ्या गोष्टी एकदम भारी. तर मित्रांनो, वेळच लावू नका, लगेच स्क्रीनवरती नंबर दिसतोय, कॉल करा. आहे बघा, दुसऱ्याला पण गाड्या आवडतात, तुम्हाला पण आवडतं. बावन्न हजार रुपयाला ते घेऊन जा एच एफ डिलक्स. जी आपल्याला आवडते ती दुसऱ्याला पण आवडते, त्याच्यामुळे टपक्यान निर्णय घ्यायचा आणि विषय फायनल करून टाकायचा. मोटरसायकली दोन हजार वीसची बावन्न हजार रुपये, अजून थोडंफार कमी जास्त करीन. ही जिक्सर आहे, दोन हजार सतराचं मॉडेल आहे, पंचावन्न ऑफर आहे, पंचेचाळीसला देऊन टाकतो. चला बघा, ज्या पोरांना हवा करायची त्यांच्यासाठी मस्त गाडी आहे, एकदम स्टायलिशमध्ये, पंचेचाळीसला देऊन टाकतो तुम्हाला. या घेऊन जा. असं येताना बघा, हा माझा फोटो दिसतो रोडवरती, तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता चौऱ्याण्णव बावीस आणि बिंदास येऊ शकता. टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, दोन हजारचा डिस्काउंट मिळवा. सगळ्या गाडीचे फोटो त्याच्यात टाकलेले. धन्यवाद.